जुन्या इमारती उद्ध्वस्त करण्यासाठी षडयंत्र कशा पद्धतीने संपूर्ण?
तर शेंडा पार्कमध्ये जुन्या इमारती आता काय नाहीतच, म्हणजे आमच्या सगळ्या नवीनच आता आम्ही बांधतो. आता बाकीची जी जुन्या इमारत ती काय केली त्याची मी काही माहिती घेतलेली नाही. ती माहिती घेऊन
काल शक्तीपीठच्या संदर्भात काही मोर्चा मुंबईमध्ये झाला. मुंबईमध्ये त्या मोर्चामध्ये जयंत पाटलांनी एक वक्तव्य केलं, माझ्यावर विश्वास ठेवू नका, माझी काही गॅरंटी या सगळ्यामध्ये देऊ नका. काय याचा अर्थ घ्यायचा? सहकार्य नाही.
नाही, ते जयंत पाटलांना विचारलं पाहिजे. एक मात्र गोष्ट ठळकपणानं माझ्या लक्षात आलेली आहे, तुमच्याही लक्षात आली असेल, विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर महायुतीला प्रचंड यश लाभल्यानंतर जयंत पाटील साहेबांचा नाराज आहे ते नक्की. मला एकदा ते नागपूरला बोलून त्यांनी दाखवलं होतं, मुश्रीफ साहेब माझं मन कशात लागत नाही असं ते म्हणाले होते.
कुणामुळे हे मन लागत नाही काय म्हणलं?
आता मला काय वाटतं की 5 वर्ष हे सगळं टिकवणं, पक्ष टिकवणं सत्तेत नसताना ही फार अवघड गोष्ट आहे. मला वाटतं त्यांना त्याची कल्पना आली आणि जाण आली असावी.
मन लागत नाही, मनपरिवर्तन होणार का?
आता ते त्यांना विचारलं बरं ना.
महाराष्ट्र प्रदूषण.